नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. काय करायचं, सकाळी केल्या मस्त भाकरी, भाकरी थापून ठेवल्या त्या या त्या शिळ्या भाकरी आहेत आणि ह्यांनी आणलंय बघा चिकन. आता मिस्त्री थांबले तर उद्या त्यांचा शेवटचा दिवस आहे कामाचा. उद्या काय करून <clears throat> पायऱ्या बिऱ्या
उद्या नाही, दोन रोज जातील अजून.
पर त्यांना जायचं की सोमवारी दुसऱ्या कामावर.
हम्म.
त्यांना आणलंय बघा चिकन. भाकरी म्हणली खातो आम्ही हायतेच. मग अशी दुपारी पाऊस पडून गेलाय, त्यामुळे बघा ही होती ती लाकडं, ती दुसरं झाकण्या नादात सिमेंट फिमेट ही राहून गेलं बघा. काय करायचं, तो का ती वलं लाकूड तो का ती पेटना म्हणून बघलेला काढून फेकलं. पाणी ठेवलंय आता, पाणी गरम काढून मग फुडणी द्यायची बघा चिकनला. पाणी जरा थोडंसं कडक होती ती की म्हणजे पाणी गरम असलं मग शिजतंय. यात हाय बघा चिकन. किती आणलंय बघ, दीड किलो आहे.
दीड किलो.
मी तर काय खात नाही बघा, मी मगाशीच खाऊन बसली दिवस मावळताना म्हणून तर.
तेवढंच कर आता पुरतं.
हम्म आता परतच करते.
लय वारं सुटलंय.
काय करायचं आता, सुटलंय वारं तरी सुटलंय, झालं की आता.
एक चार पाच दिवस हा.
हा पुन्हा करायचं घरातच. घरात राहिला ते कोबा झाला तिकडे तरी चूल मांडील की मी, आहे का नाही?
हम्म.
लाईटी बेटी समधीकडे फिटिंग करून हे करून
मैदा धूर घोटाळा लागलाय.
दूरच लय घोटाळायला मग तुमच्याकडे यायला नेमका ते.
हम्म.
इकडे या की समोर तुम्ही, ह्या लाकडावर बसा, इकडे इकडे बसा ह्या लाकडावर.
असं असं तेच ते सगळीकडे जाते. हे बघूयात काय टाकले नेमकं.
पाणी ठेवलंय गरम,
मटर कशात करते?
काय येत आहे धुयाचं
न करते कशात?
त्यातच करते, काढून घेते पाणी पुन्हा त्यात नाही धुवून घेते तिथं, धुवून घ्यायला लागतं याला.
जरा झणझणीत कर बघ.
का हो
थोडी चटणी जास्त टाक. गार सुटलंय.
पोट चपकले का तुम्ही?
तिखट असले मग मजा येते जरा खायला. रस्त्याकडे आमच्या आहे बघा चल, ही आहे रस्ता आमच्या घरापासनं. चिस्ते बघा हवा इथं.
शिस्त अजून शिस्त घालायचं.
भोगळ काळं झरा झालं तर पण शिजायच्या आधीच. अरे चुलीव करायचं म्हणलं का अशी काळी झार बघली ती.
कधीतरी मी जुडते बघा, कटाळा आल्यावर शिगडी तेवढीच. शिगडी बी लय उशीर लागतोय वेळ नसतोय आपल्याला एवढा वाट बघाय.
वार सुटलंय मरणात.
आज खडी नेली इथली कोब्याला, ती सगळी चुलीकडे आणली. हे खडीचा ढिगारा होता तर वारं लागत नव्हतं.
हम्म.
हे लाकूड लावलं होतं आधी पेठना पिन ओलं असल्यामुळं, मग काढून दुसरं लावलं. पिपणी वाळली काटकी पेटती बघ, मागं बांधावर टाकली झाडापाशी त्याचं तसले लावायचे ना.
अहो वाळली पेटतेली की, पण आता पाणी धरलंय हो सगळ्यांनीच.
पाऊस मागाशी थोडा झाला आहे, ते जळाने भिजले सगळं. काय करते ते?
हळद मीठ
हळद टाक अजून,
ह्यात बघू बरं पाणी आतलं.
पाणी आटलं टाक त्याला.
इथं जरा बघा कालवण हे आजच नाही बरं का, रोजच मी साधी भाजी करायचं झालं असं वापरतो बरोबर.
ल लय दिवस लय दिवसात म्हणजे आज चिकनचा बेत आहे बघा.
चिकनच आणलं नव्हतं लय दिवस झाले.
बोकडाच मटण त्या दिवशी मिस्त्री आणलेलं, त्याच्यावर आणलंच नव्हतं आपण. मग आता चिकन आणलं, आता जरा गावातच आणलं इथनं. आम्हाला चिकन मटण आणायचं म्हणलं का आटपाडी डिगनशीला जायला लागतं या. इथं जरा महाग भेटतंय, तिकडं आटपाडी दोनशे रुपयाला भेटतंय, इथं अडीचशेला भेटतंय. जाऊ दे म्हटलं पाच पन्नास रुपयासाठी आता त्याला जाते जातवर.
त्याला जात नाही का आपलं तिथं जास्त
गावातनंच आणलंय बघा. ही वादळीच करून खायचं म्हणलं का लय अवघड आहे हो. ही जाळला खा वाटतंय बरं, हे सोय असली म्हणजे काही टेन्शन नाही.
आणि वादळीच तर खा वाटतं या. <laughs>
वार नसलं ना, जळान बिळान वाळलेलं असलं म्हणजे झाला तर शेड झालंय मागं टाकायचे
अहो ध्यानातच नाही माझ्या लाकडं ठेवायची शेत.
मस्तपैकी. आता ठेवायचं जळान बिळान साठवून. चुलीचा स्वयंपाक एक नंबर असतो या.
जळण नाही वा आजकाल.
गॅसवरच कशाच आहे दमान टाक.
पहिलं आमच्या तळ्यावर होतं बघा काट्याचं जळान, आता ते बी झालंय समजा बंद. जनावर मागे गेलं म्हणजे कुठनं तर आणतंय माणूस हुडकून. जनावर बी बांधून राहते कामामुळे.
हलव जरा ना, हलव ते पकडीन धर.
अर्ध्याकडे आला थोडा.
ठेवतात त्याला हे केलंय ना, नसेल त्या सोड थोडं त्याला वाटलं पडत पडायला लागलं काय बघ नाही सांडायचं पाणी ठेवली पुन्हा.
पाणी नाही वर ठेवायचं, तापून घेतले की आता झालं तेवढंच. आता पोळ्याच करते.
टाकलं बघ आता वापरायला.
हे शिळं कालवण चांगलं लागत नाही चिकनचं.
नाही नाही आता परतच करायचं एवढं. हाय दोन मिस्त्री आहेत भाऊ भाऊ, आम्ही दोघं भाऊ भाऊ.
पोरं काय खाल्लं तर खाते यातलंच
पोरं काय खाली एक राव एक आलाय.
खाल्लंय पोराने मग माया संग. विकास भाऊ आमचं रोज दूध घेऊन जातात संध्याकाळचं.
आयला काय धूर लागलाय बरं.
जाळ बी हाय वाई जळान वला असल्यामुळे ना दुर्घोटाळायला आहे. काय करायचं आणि गार होईल.
आता धरलंय जरा पेट लाकडाना. एकदा पेटलं का नाही काय अडचण येत आहे ना.
तुम्ही दुपारी म्हणला म्हणून मी मिक्सर परीला आणायला लावून बारीक करून घेतला मसाला. त्या मोटर आपण पाणी मारायचं जोडतो का त्याच बोर्डात जोडला मिक्सर बारीक करून घेतला.
हम्म.
क झाकून ठेवलं पाहिजे. जिरं करायचं ध्यानातच नाही तरी माझ्या. आता राहू दे, जिरंच टाकत नाही त्याला.
चटणी तेवढी जास्त टाकते काढ कर जरा.
होय होय टाकते.
मिस्त्री झणझणीत करू द्या का मिस्त्री? हो
नाही जणजणीत नका म्हणते ती.
लय झणझणीत ना का? अरे खाऊ द्या की आजचे दिवस झणझणीत. खाऊ नाही करा म्हणते मिस्त्री नव्हा.
तुम्ही खावा वरण तिखट टाकून. <laughs> तुमच्या पाय मिस्त्रीचा पट मारा करचा. बसायचं ती बसते तेव्हा तिला सुचतंय बघ. मला ते रोज संध्याकाळी असं तोंडात टाकले माझं एवढं हितनं हलतंय बघा, हितनं हलतंय मला.
एक बस कालाव करू नको, माझं टोकर प्याड होत झालंय आज तिथं.
माणसं सुद्धा आले गेलेले तिला कळना ती. आता बसली ना मी सकाळपासून, म्हणजे दारा दारा धारा दुरा काढाय म्हणून तर गेलती.
काय करायचं ते येड्या जाऊन येणार निवा येड झालंय ते. शा नाही.
येडं झालं येडं झालंय म्हणती, लय टकुरी बसायला लागली आता. जाऊ द्या मित्रांनो, या आता चिकन शिजतंय, मसाला बिसाला टाकून पाणी गरम केलंय, लगेच शिजतंय, लय वेळ लागत नाही. या सगळीजण चिकन बाजरीच्या भाकरी खायला. आता पेटल्या चुलीवर दोन चार अजून ताज्या बी टाकून ठेवते मिस्त्री पुरत्या तरी.